या इकडून या. अ, नमस्कार मित्रांनो, आज दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस.
बावीस.
आज आम्ही अ, सूर्यवंशी परिवार, राऊत परिवार आणि गांगुर्डे सर परिवार, अ, नाशिक, आम्ही आज सर्व रात्री कारंजा लाड, जिल्हा वाशिम या ठिकाणी मुक्कामी असून आता आम्ही सकाळी अ, सेवाग्राम वर्धा येथे जात आहोत. आणि आता हा सगळा अ, समृद्धी महामार्गावरील वर्धा नदीचा किनारा आहे.
वर्धा नदीचा किनारा.
हाय.
अ, मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाचा हा परिसर आहे. एक मिनिट, बोला तुम्ही, बोला.
छान वाटतंय समृद्धी महामार्गावरून प्र- प्रवास करताना.
ते फिरले की तुम्ही फिरत चला.
तुम्ही पण असाच प्रवास करा आमच्यासारखा. बोला.
चला, एक फोटो घ्या सगळ्यांचा, चला या.
चला. बाय.
आता यूट्यूबला टाकणार आहे आपण.
तुम्ही त्या व्हिडिओ घेता काय? त्यांनी माझी पिशी.
एक सिंगल फोटो घ्या.